गोष्टींचा कट्टामध्ये आज आपण ऐकूयात चिमणी आणि कावळा ही गोष्ट. एक चिवताई असती, तिचं घर असतं मेणाचं, ते खूप मजबूत असतं, ती आपल्या पिलांसोबत राहत असती. एक कावळा असतो, त्याचं घर असतं शेणाचं, तो खूप आळशी असतो. एकदा जोरात पाऊस येतो आणि कावळ्याचं घर पाण्यामध्ये वाहून जातं आणि पावसामध्ये कावळा भिजायला लागतो. तो म्हणतो, आता मी काय करू, मला खूप थंडी वाजतीये. मग त्याच्या लक्षात येतं, आपण चिवताईकडे जायचं का मदत मागायला. मग तो चिवताईकडे येतो, चिवताईचं दार वाजवतो, चिवताई चिवताई दार उघड. मग चिवताई म्हणती, कोण आहे, थांब जरा, मी माझ्या बाळाला न्हाऊ घालते. मग ती न्हाऊ घालत असती. मग कावळा थोडा वेळ थांबतो, परत दार वाजवतो, चिवताई चिवताई दार उघड. चिवताई म्हणती, थांब माझ्या बाळाला खाऊ देऊ दे. मग चिवताई त्याला खाऊ देत असती. कावळा थांबलेला असतो, त्याला खूप थंडी वाजत असती. तो परत दार वाजवतो, चिवताई चिवताई दार उघड. चिवताई दार उघडती, ये रे कावळे दादा, काय झालं? कावळे दादा म्हणतो, अगं मला खूप थंडी वाजते, माझं घर पाण्यामध्ये वाहून गेलं. चिवताई म्हणती, जा त्या शेकोटीसमोर बस. मग कावळा त्या शेकोटीसमोर बसलेला असतो, पण त्याला चिवताईने आपल्या बाळासाठी जो खाऊ केलेला असतो त्याचा वास यायला लागतो. मग तो जातो आणि तो खाऊ काय करतो, खाऊन टाकतो. मग चिवताई तिकडून येते. चिवताई विचारते त्याला की तू मला न विचारता माझ्या बाळासाठी केलेला खाऊ का खाल्लास? मी तुला एवढी मदत केली आणि तू असं केलंस, जा इथून. म्हणती, मी तुला आता इथून पुढे मदत करणार नाही. गोष्टीचं तात्पर्य आहे, लबाडपणाने ध्येय कधीच साध्य होत नाही. गोष्ट आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा. अशा छान छान गोष्टी बघण्यासाठी आणि ऐकण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. Thank you.